नमस्कार, मी डॉक्टर यश वेलणकर आणि तुम्ही पाहत आहात mindfulness for health हे यूट्यूब चॅनल. या चॅनलमध्ये आपण भावनांचे इंद्रधनू पाहत आहोत. म्हणजेच माणसाच्या मनात वेगवेगळ्या भावनांच्या ज्या छटा येतात त्या पाहत आहोत आणि त्यामध्ये काही भावना अशा आहेत की ज्या माणसामध्ये निसर्गतः जन्मापासूनच असतात. त्यातली एक भावना म्हणजे भीती. अगदी लहान मुलं देखील अंधाराला, एकटेपणाला आणि मोठ्या आवाजाला घाबरतात. त्यामुळे या मोठ्या आवाजाची भीती माणसाच्या गुणसूत्रांमध्ये, जीन्समध्येच असावी. म्हणून मोठी माणसं देखील अचानक मोठा आवाज झाला तर दचकतात आणि हे दचकणं हे रिफ्लेक्सली होतं. म्हणजे त्या माणसाला दचकल्यानंतर आपण दचकलो आहोत हे हे समजतं. आता हे जे माणूस दचकतो त्याच वेळी त्याच्या मनात भीती निर्माण झालेली असते आणि शरीरात अनेक बदल देखील झालेले असतात. हृदयाची धडधड वाढलेली असते, श्वासाची गती वाढलेली असते, पोटात गोळा आलेला असतो. तर मनात ही भीतीची भावना ही अशा प्रकारे प्रतिक्षिप्त क्रिया म्हणून निर्माण होते. त्याचप्रमाणे माणूस मला याची भीती वाटते, भीती वाटते, हे भीतीदायक आहे असं जर ऐकत राहिला, तसाच विचार करत राहिला तरी देखील त्या गोष्टीची भीती वाटू लागते, भीती वाढते. म्हणजेच माणसाच्या मनातल्या भावना या त्याच्या मेंदूचं जसं प्रोग्रॅमिंग झालेलं आहे त्यानुसार प्रतिक्षिप्त क्रियेनं निर्माण होतात. तशाच तो काय विचार करतो आहे, कशा प्रकारे विचार करतो आहे यानुसार देखील कमी जास्त होतात. आणि म्हणून भीती जर कमी करायची असेल तर भीतीची ही जी दोन उगमस्थानं आहेत, रिफ्लेक्सली भीती वाटणं आणि विचार करत राहून भीती वाढत जाणं, या दोन्हीवर काम करणं आवश्यक आहे. आणि विचार करत राहून जी भीती वाढते त्याच्या विरोधी भावना म्हणजे धैर्य, धाडस, निर्भयता. ती मनात विचार करून जर निर्माण केली तर विचार करत वाढण्या राहिल्यामुळे वाढणारी जी भीती आहे ती कमी करता येऊ शकते. म्हणजे एखाद्या गोष्टीची उंच जागेची भीती वाटते आहे, स्टेजवर जाऊन बोलण्याची भीती वाटते आहे, हे माणसाला समजलं की यामध्ये घाबरण्यासारखं काही नाही, मी अधिकाधिक निर्भय होतो आहे, अशा प्रकारचं सेल्फ सजेशन घेणं आणि बुद्धीला आधी यामध्ये काही घाबरण्यासारखं नाही हे पटवून घेणं आणि मला याची भीती वाटते असा विचार पुन्हा पुन्हा करत न राहणं हा एक उपाय. पण तो उपाय पुरेसा नाही. याचं कारण जरी असं बुद्धीच्या पातळीवर मी निर्भय होतो आहे असं म्हटलं तरी देखील मोठा आवाज झाल्यावर जसं माणूस दचकतो तसं ज्याची त्याला भीती वाटते, भीती असते, ती गोष्ट समोर आली किंवा कल्पनेमध्ये आली तरी देखील माणसाला भीती वाटते. आणि ही प्रतिक्षिप्त क्रियेने निर्माण होणारी भीती जर दूर करायची असेल तर त्यासाठी साक्षी ध्यानाचा सराव हा खूप उपयोगी पडतो. ज्या ज्यावेळी अशी प्रतिक्षिप्त क्रियेनं भीती निर्माण झालेली असेल, म्हणजे मनात एखादा विचार येतो आणि त्यामुळे भीती निर्माण होते, शरीरात बदल होतात, त्यावेळी शरीरातल्या बदलांकडे लक्ष द्यायचं आणि छातीत धडधडतंय, पोटात गोळा आला आहे, हातपाय कापता आहेत, घाम सुटला आहे, शरीरात जे जे बदल जाणवतात त्याचा काही वेळ तरी स्वीकार करायचा. हे नको असा विचार करायचा नाही, अशी प्रतिक्रिया करायची नाही. असं जर माणूस करू शकला तर भावनिक मेंदू अतिसंवेदनशील झाल्यामुळे ही जी भीती प्रतिक्षिप्त क्रिया म्हणून निर्माण होत आहे ती हळूहळू अतिसंवेदनशीलता कमी होते. आता काही वेळा माणसांना शरीरात जे असे बदल झालेले असतात त्याचा स्वीकार करता येत नाही, म्हणजे छातीत एवढं धडधडत असतं की खूप अस्वस्थता वाढत असते. अशा वेळी त्याने जर थोडं दीर्घ श्वसन केलं, सावकाश श्वास घ्यायचा आणि सावकाश सोडायचा, असं जर केलं तर भीतीमुळे शरीरात जे काही बदल झालेले असतात ते सगळे रिव्हर्स होतात. श्वास गती आणि हृदयाचे ठोके हे एकमेकांशी सतत जोडलेले असतात आणि श्वास गती कमी झाली की हृदयाचे वाढलेले ठोके देखील नॉर्मलला येतात आणि छातीत जे धडधडत असतं, पॅनिक अटॅक आलेला असतो तो नॉर्मलला येतो. त्यामुळे भीतीची तीव्रता कमी करण्यासाठी दीर्घ श्वसन आणि भीती वाटण्याची सवय दूर करण्यासाठी शरीरावर लक्ष देणं आणि शरीरात जे काही जाणवतं त्याचा स्वीकार करणं हे माणसानं जर पुन्हा पुन्हा केलं तर ही भीती दूर होऊ शकते. ही रिफ्लेक्सली जी भीती निर्माण होते ती असोसिएशन म्हणून देखील निर्माण होत असते. म्हणजे काही भीती या जन्मताच असतात, पण काही भीती या नंतर निर्माण झालेल्या असतात. याच्यावर शास्त्रज्ञांनी प्रयोग केलेत. म्हणजे मुलाला सशाची भीती नव्हती, तो सशाशी छान खेळायचा, पण हा छोटा एक वर्षाचा मुलगा ज्या ज्यावेळी सशाच्या जवळ जाईल त्यावेळी मोठा आवाज केला की त्या आवाजानंच तो घाबरायचा, रडायला लागायचा. आणि असं जर वारंवार केलं, तो सशाजवळ गेला की मोठा आवाज, असा जर वारंवार जर झालं तर त्या मोठ्या आवाजामुळे वाटणारी जी भीती आहे ती आता सशाबरोबर संलग्न होते, असोसिएट होते. आणि मग काही काळानंतर मोठा आवाज न करता देखील ससा दूर दिसला तरी देखील मुलाला भीती वाटते आणि तो रडू लागतो. म्हणजेच माणसाच्या मेंदूचं असं कंडिशनिंग होतं आणि त्यामुळे देखील भीती ही निर्माण होत असते. आता ही निर्माण झालेली भीती देखील तेच कंडिशनिंग बदलवून पुन्हा दूर करता येते, हे देखील शास्त्रज्ञांनी दाखवून दिलेलं आहे. म्हणजे आता त्या छोट्या मुलाला सशाची भीती निर्माण झालेली आहे, आता ती भीती जर दूर करायची असेल तर त्याला ससा दूर दाखवायचा आणि त्याचवेळी त्याला आवडतं चॉकलेट खायला द्यायचं. म्हणजेच जी भीती वाटते आहे त्याचं असोसिएशन आता आनंददायी गोष्टीमध्ये करायचं आणि असं जर वारंवार केलं तर पुन्हा सशाची जी वाटणारी भीती आहे ती दूर होऊ शकते, हे शास्त्रज्ञांनी दाखवून दिलं आहे.
हे जे असोसिएशन आहे हे माणूस, मोठं माणसं स्वतः देखील करू शकतात आणि त्यालाच एक्सपोजर थेरपीमध्ये महत्त्वाचं स्थान आहे. एक्सपोजर थेरपी म्हणजे भीती वाटली की तो प्रसंग टाळला तर ती भीती कमी न होता ती अधिकाधिक वाढत जाते. आणि म्हणूनच ज्याची भीती वाटते त्याही गोष्ट टाळायची नाही, उलट त्याला सामोरं जायचं, एक्सपोज व्हायचं, पण त्यावेळी शरीराचं शिथिलीकरण करायचं, दीर्घ श्वसन करायचं किंवा त्यावेळी स्वतःला जे काही आवडतं अशी गोष्ट करायची. म्हणजे एखाद्याला लिफ्टची भीती असेल तर आता लिफ्टमध्ये जायचं आणि त्यावेळी आवडतं चॉकलेट खायचं, असं जर पुन्हा पुन्हा केलं तर ती जी असोसिएशनने निर्माण झालेली भीती आहे ती सुद्धा हळूहळू कमी होते. आणि माणसाची सर्वात महत्त्वाची भीती जी जैविक भीतीच आहे ती म्हणजे मृत्यूची भीती. ती मृत्यूची भीती दूर करण्यासाठीच सगळं अध्यात्म, तत्त्वज्ञान हे निर्माण झालेलं आहे. तरी देखील मृत्यूची भीती ही दूर होत नाही, कारण मी म्हणजे शरीर आणि शरीराचा कधी ना कधी मृत्यू होणार आणि तो होता नाहीये असं जे माणसाचं विचार करणारं मन असतं ते सतत जर विचार करत राहिलं तर वार्धक्याची आणि मृत्यूची देखील भीती माणसाची दूर होत नाही. ती दूर व्हायची म्हणजेच खऱ्या अर्थानं निर्भय व्हायचं असेल तर मी केवळ शरीर नाही, शरीर हे जसं निर्माण झालं तसं कधी ना कधी नष्ट होणार, या शरीराकडे मी काही वेळ तरी साक्षी होऊन पाहू शकतो, अशा प्रकारचं ध्यान हे आपल्या पूर्वजांनी शोधलं. आणि या ध्यानाचा म्हणजे साक्षी ध्यानाचा जर अधिकाधिक सराव केला तर मृत्यूची भीती देखील माणसाची दूर होते आणि माणूस खऱ्या अर्थानं निर्भय होतो. आणि असं निर्भय होणं म्हणजेच मुक्त होणं, मोक्ष पावणं असं देखील आपलं तत्त्वज्ञान सांगतं. आणि त्यासाठी धैर्य हे भीतीच्या विरोधी आहे. हे धैर्य मुद्दामहून विकसित करावं लागतं. भीती ही नैसर्गिक आहे, त्याच्यावर विजय मिळवण्यासाठी विचार करून निर्भयता मनात काही वेळ धारण करणं आणि रिफ्लेक्सली जी भीती निर्माण होते आणि त्यामुळे शरीरात जे बदल होतात त्याकडे साक्षी होऊन जर आपण काही वेळ जरी पाहू लागलो आणि तो कालावधी हळूहळू वाढवत नेला तर सर्व प्रकारच्या भीतींवर माणूस विजय मिळवू शकतो. मात्र त्यासाठी या प्रकारचा सराव नियमित केला पाहिजे आणि जी भीती वाटते त्या प्रसंगांना न टाळता त्यांना सामोरं जाण्याची जी काही धाडस आहे ते मनात निर्माण केलं पाहिजे. आणि म्हणूनच आयुर्वेदामध्ये जो मानसोपचार सांगितलेला आहे तो एका ओळीत सांगितलेला आहे, एका श्लोकात त्या सर्व मानसोपचाराचं सूत्र सांगितलेलं आहे आणि ते आहे धीधैर्य आत्मादि विज्ञानम मनोदोष औषधम परम, असं आयुर्वेदातल्या वाग्भट संहितेत सांगितलेलं आहे. यातलं धैर्य म्हणजेच भीतीच्या विरोधी भावना ही एक्सपोजर थेरपीमध्ये देखील आवश्यक असते. थोडंसं धैर्य असेल तरच माणसाला ज्याची भीती वाटते आहे त्या प्रसंगाला तो सामोरा जाऊ शकतो. आणि हे धैर्य बुद्धी म्हणजेच धीला जर एखादी गोष्ट पटली की उंच जागी जाण्यात काही भीती नाही आहे, हे आधी बुद्धीला पटायला हवं आणि मग धैर्यानं अशा उंच जागी काही वेळ जायला हवं. आणि तिथे गेल्यानंतर जर रिफ्लेक्सली प्रतिक्षिप्त क्रिया म्हणून भीती निर्माण होत असेल आणि त्यामुळे शरीरात आणि मनात देखील जे बदल होत असतील ते आत्मविज्ञान म्हणजेच मी शरीर मन नाही याचं भान ठेवून शरीरात आणि मनात जे काही होत आहे त्याचा काही वेळ जरी स्वीकार करता आला तरी भीतीची भावना जी आहे ती हळूहळू कमी होते. या भीतीच्या भावनेपोटी पॅनिक अटॅक येतात, फोबिया निर्माण होतात आणि काही माणसांना ही भीती जरी जाणवली तरी देखील ती दडपण्याची सवय असते, पण या भीतीमुळे शरीरात जे बदल होतात ते असे दडपून थांबत नाहीत आणि ते बदल शरीरामध्ये अनेक आजार निर्माण करू शकतात. आणि त्यामुळे भीती या भावनेपासून पळून न जाता त्याला सामोरं जाण्याची आवश्यकता आहे. बुद्धीनं कोणत्या गोष्टीमध्ये भीती बाळगण्याचे कारण नाही हे पटवून घेऊन नंतर नियमितपणे जर सराव केला आणि मनामध्ये धैर्य ही भावना काही वेळ तरी जर धरून ठेवली तर भीतीवर विजय मिळवणं हे सर्वच माणसांना शक्य आहे.